नमस्कार मंडळी, बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये असं होतं की जेवण खाल्लं जात नाही आणि अशा वेळेस काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटतं. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. रेग्युलर आपण जे खातो तेच तांदूळ आहे. हे तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर ज्या वाटीने तांदूळ घेतलेलं होतं त्याच वाटीने तीन वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. इथं आपण भात गिचकं शिजवणार आहोत, याकरिता इथे मी तीन वाटी तांद पाणी टाकून घेतलेलं आहे. आता त्यासोबतच यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या काढून घेऊयात. तुम्हाला जर मोकळा सुटसुटीत भात हवा असेल तर तुम्ही इथे दोन वाटी पाणी टाकून घ्या. तर इथे मी तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत मध्यम आचेवरती आणि पूर्ण वाफ गेल्यानंतर कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी मऊसूत असा आपला हा भात शिजून तयार झालेला आहे. आता हा भात आपण एका भांड्यामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे मी हे भात एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि दहा मिनिटे असंच आपण हे थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यानंतर ज्या वाटीने आपण भात घेतलेला होता त्याच वाटीने एक वाटी इथे मी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नसेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं दही टाकू शकता. आता हे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं कोरडं वाटत आहे, याकरिता इथे मी छोटी वाटी दूध टाकून घेत आहे. जर का दही आंबट असेल आणि दूध तुम्ही टाकला तर आंबटपणा याचा कमी होतो. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात. मीठ आपण आधीही टाकलेलं आहे त्यामुळे बघूनच टाकायचं. त्यासोबत अर्धा चमचा किसलेला आले टाकून घेऊयात आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आता यावरती थोडीशी साखर टाकून घेऊयात. साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर यावरती आपल्याला तुपाची फोडणी द्यायची आहे. तर इथे मी दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक चमचा हरभऱ्याची डाळ, एक चमचा उडीद डाळ टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात, दोन हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात आणि थोडीशी हिंग टाकून घेऊयात. आता हा छान तडका आपल्याला तडतडवून घ्यायचा आहे आणि थोडासा कोमट झाल्यानंतरच आपल्याला भातामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे पहा थोडासा तडका हा कोमट झालेला आहे, फोडणी ही कोमट झालेली आहे. आता आपण ही भातावरती टाकून घेऊयात आणि छान अशी मिक्स करून घेऊयात. पूर्णपणे कोमट झाल्यानंतरच टाकून घ्यायची आहे. आता मी ही भातामध्ये मिक्स करून घेते. तर उन्हाळ्यामध्ये हलकं फुलकं खायचं असेल, जेवण जात नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. अगदी हलकी फुलकी रेसिपी आहे आणि शरीराला थंडावा देणारी अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर रेसिपी नक्कीच ट्राय करा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती उन्हाळ्याच्या अजून भरपूर साऱ्या रेसिपीज येणार आहेत. तर त्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.